आमदार बाळासाहेब थोरात यांचे निकटवर्ती जय हिंद आश्रमशाळा कोळवाडेचे मुख्याध्यापक दशरथ विठोबा वर्पे सर यांच्या मातोश्री कैलासवासी सौ विमल विठोबा वर्पे यांना शुक्रवार बारा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पहाटे एक वाजून तीस मिनिटांनी यांना वृद्धापकाळाने देवाज्ञा झाली. त्यांच्या पार्थिवावर अतिशय दुःखद अंतःकरणाने अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी संगमनेर तालुक्याचे आमदार बाळासाहेब थोरात, पदवीधर मतदारसंघाचे माजी आमदार सुधीरजी थुंबे, नगराध्यक्षा दुर्गाताई थुंबे यांनी या मातेस भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. यावेळी कोळवाडे गावातील, कोळवाडे परिसरातील तसेच तालुक्यातील विविध संस्थेतील अधिकारी, मित्रपरिवार, पाहुणे, राजकीय, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील मान्यवर मंडळी उपस्थित होते. यावेळी परिवारातील शोकाकुल पती विठोबा नामदेव वर्पे, दीर ह भ प दादाभाऊ नामदेव वर्पे, मुलगा दशरथ विठोबा वर्पे, बाबाजी विठोबा वर्पे, पुतणे अशोक दादाभाऊ वर्पे, नवनाथ दादाभाऊ वर्पे, मुली रतनू किसन येखल, सुनीता हौशीराम पाबळ, अनिता संपत मालुंजकर, वनिता सीताराम गुंजाळ उपस्थित होते.
खरं तर आता सर्वांनीच आईंविषयी सांगितलं. त्यांचे सुपुत्र बाबाजी आणि दशरथ वर्पे सर, त्याचप्रमाणे त्यांच्या कन्या अनिता, सुनीता, रतन, त्याचप्रमाणे त्यांच्या सुना मंगल, पुष्पा, त्यांची नातवंड, त्यांच्या नाती नातू असा मोठा परिवार आईंचा आहे. खानगावच्या ढगे परिवारातील आईंचं माहेर आहे आणि अशा या माहेरवरनं आई किती वर्षापूर्वी या वर्पे परिवारामध्ये आल्या असतील, मला तर वाटतं साठ वर्षापेक्षा अधिक काळ त्यांचा या परिवारामध्ये गेला. या ठिकाणी विठोबा वर्पे दादा हे सुद्धा उपस्थित आहेत. ते सुद्धा एक कणखर असं व्यक्तिमत्व आहे. आता आईंचं अखेरचं दर्शन घेताना त्यांना खूप दुःख झालं. खूप दुःखित अंतःकरणाने त्यांनी आईंना हळदी कुंकू लावलं आणि परत खिशातनं पाकिट काढलं, पैसे काढले. जणू आईंना पुढच्या खर्चासाठी पुढे लागेल असं काही ते खिशातनं पैसे काढत होते. असे विठोबा वर्पे हे सुद्धा या परिवारामध्ये एक खूप सुसंस्कार करणारं असं व्यक्तिमत्व आहे. निसर्गाला जपून या डोंगरदरीमध्ये त्यांनी अनेक वर्षाचं वास्तव्य केलं. आईंनी आपल्या मुलांना संगमनेरला या ठिकाणावरनं संगमनेरपर्यंत शिक्षणासाठी भाकरी देण्याचं काम केलं. खरं तर हे खूप मोठं कठीण काळ होतं, कारण त्या काळामध्ये जात्यावर दळण दळावं लागत होतं. पहाटेच उठून डबा करावा लागत होता. डब्याला कधी भाजी असायची नसायची, कधीतरी मिरची, लोणचं, पापड काहीतरी देऊन किंवा दूध देऊन अशा या सर्व माऊलींनी आपल्या अनेक मुलांना या ठिकाणी शिक्षण दिलं.
वर्पे सर, दशरथ वर्पे सर आणि बापजी बापजी भाऊ हे दोघंही खूप असे सुसंस्कारित आहे, कर्तबगार असे आहे. त्यांची उत्तम अशी प्रकारची शेती आहे आणि म्हणून अशा मातोश्री वतीने डॉक्टर हर्षल तांबे आणि सर्वांच्या वतीने या ठिकाणी संगमनेर शहरातील नागरिक आणि संगमनेर तालुक्यातील नागरिक सर्वांच्या वतीने या ठिकाणी मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करते.
विठोबा वर्पे यांच्या अंतिम संस्कारासाठी सर्व उपस्थित शोकाकुल बंधू भगिनी करता आता सर्वांनी वर्णन केलं की वर्पे परिवार, विठोबा दादा आणि विमलताई, खरं म्हणजे कोळवाडा हे अशा छोट्या ठिकाणी त्यांचं हे शेतकरी कुटुंब, परंतु शिक्षण मित्रांनो हे केवळ पारंपरिक असतं. शिक्षणाशिवाय सुद्धा एक मोठं शहाणपण हे या सर्व शेतकरी व्यक्तींमध्ये असतं आणि ते शहाणपण फार मोठ्या प्रमाणामध्ये मातोश्री विमलबाई यांच्यामध्ये होतं. त्यांनी आपल्या परिवाराची जडणघडण खूप चांगली केली आणि त्यातून दशरथ वर्पे सारखं एक चांगलं व्यक्तिमत्व त्यांनी घडवलं. तसेच त्यांचे बंधू बाबाजी वर्पे, सर्वजण खूप निश्चितच आईचं जाणं हे खूप मोठं दुःख असतं. आज दशरथ वर्पे हे सगळे आपल्या हा एक जो आमदार थोरात साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपण काम करतो आणि एक मोठी संघटना आपली आहे. इथली आश्रमशाळा असेल, एस एम बी टी सेवाभावी ट्रस्ट असेल, तिथून हजारो लाखो रुग्णांना होणारा फायदा असेल, हे सगळं संघटन चालतं. तर या संघटनेच्या पाठीमागं काम करणारी कर्तबगार माणसं लागतात आणि असंच एक कर्तबगार व्यक्तिमत्व म्हणजे दशरथ वर्पे आहेत. निश्चितच अतिशय कष्टाळू, अतिशय मेहनती असं त्यांचं व्यक्तिमत्व आहे आणि असं एक कर्तबगार मुलांना ज्यांनी घडवलं त्या मातोश्री विमलबाई यांच्या जाण्यामुळे केवळ वर्पे परिवाराला दुःख नाही तर त्यांच्याशी निगडीत असलेल्या आपल्या सर्वांना मोठं दुःख आहे, त्यांच्या सर्व मित्रपरिवाराला दुःख आहे. मी मातोश्री विमलबाई यांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करतो, त्यांच्या आत्म्यात चिरशांती लाभो अशी प्रभूचरणी प्रार्थना करतो. वर्पे परिवाराला या दुःखातून सावरण्याची ईश्वराने शक्ती द्यावी अशी देखील मी प्रार्थना करतो.
पहाटे सौभाग्यवती विमलबाई मातोश्री विठोबा वर्पे या मातोश्रीचं दुःखद निधन झालं. खरं म्हणजे मातोश्री सौभाग्यवती विमलबाई या एका पिढीचं प्रतिनिधित्व करतात की ज्या पिढीनं आपल्या सर्वांना घडवलं, कठीण परिस्थितीमध्ये आपले संसार सांभाळले, शेती सांभाळले, सगळ्यांना सुसंस्कृत केलं, अशी खूप कष्ट करणारी एक आपली वडीलधारी पिढी आहे. त्यांच्या सगळ्यांच्या कष्टामुळेच आजचे काय चार दोन घास सुखाचे मिळतात, चार दिवस सुखाचे चाललेत आपले, त्यामध्ये त्यांचे कष्ट आहेत हे आपल्याला विसरून चालणार नाही. मातोश्री सौभाग्यवती विमलबाईंचं निधन पहाटे झालं. खरं म्हणजे वर्पे सर रात्री माझ्या बरोबर रात्री साडेआठ वाजता सुद्धा माझ्या बरोबर होते. सतत कामात राहणारं असं व्यक्तिमत्व वर्पे सरांचं. त्यांच्या त्यांच्याकडे पाहिल्यानंतर सुद्धा एखादं कशा पद्धतीनं एखादी मातोश्री घडवते, एखाद्या कुटुंबामध्ये कसं सुसंस्कृत व्यक्तिमत्व हे मोठं होतं, याचं उदाहरण आम्हाला त्यांच्या निमित्तानं पाहायला मिळतंय. खरं म्हणजे कुटुंब अत्यंत मोठं कुटुंब आहे वर्पे कुटुंब. आदरणीय विठोबा दादा असतील, हरिभक्तपरायण दादा भाऊजी वर्पे असतील, मातोश्रींचे मुलं दशरथजी आणि बाबाजी म्हणजे दशरथ वर्पे सर आणि बाबाजी, पुतणे अशोकराव, नवनाथ आणि मुली, सगळे एक व्यवस्थित पद्धतीनं चाललेला हा संसार आहे. हा सगळा संसार पाहण्याचं भाग्य सुद्धा त्यांना लाभलं. त्या बरेच दिवस आजारी होत्या आणि वर्पे सरांच्या बोलण्यामधून आम्हाला ते समजतही होतं. खूप काळजी वर्पे सर करत असायचे. मुक्कामाला सुद्धा आता ते इकडेच येत होते, कोळवड्याला येत होते आणि मातोश्रीचं रात्री पहाटे निधन झालं. एक दुःख त्या कुटुंबाला आहेच, परंतु आपल्या सगळ्यांना सुद्धा हे दुःख जाणवतं, अंतःकरणापासून जाणवतं. मी मातोश्री विमलाबाई यांना आपल्या सर्वांच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. त्यांना परमेश्वरानं चिरशांती द्यावी अशी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो.